पनवेल महानगरपालिकेमध्ये अनेक प्रलंबित विषय आहेत. एक तर सगळ्यात महत्त्वाचा म्हणजे टॅक्सचा मुद्दा. टॅक्स खूप मोठ्या प्रमाणात सामान्य लोकांकडनं घेतला जातो, साध्या दुकानदारांकडनं घेतला जातो, घरपट्टी घेतली जाते, पाणीपट्टी घेतली जाते, पण त्या पद्धतीने इथं लोकांना सुविधा दिल्या जात नाही. त्यामुळे इथे टॅक्स जो मोठ्या प्रमाणात घेतला जातो तो कमी केला गेला पाहिजे, असं आम्ही ज्या आघाडीचं प्रतिनिधित्व इथं करतो या आमच्या सर्व आघाडीच्या पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांचं आणि सगळ्या उमेदवारांचं मत आहे. त्याच्याचबरोबर या भागामध्ये आपण बघितलं तर पोल्युशनचा विषय अतिशय महत्त्वाचा आहे. लहान मुलांना खूप मोठ्या प्रमाणात अडचणी यायला लागलेल्या आहेत, कारण पूर्वी पोल्युशन तसं कमी असायचं, पण आत्ता लहान मुलांनाच जर एवढा पोल्युशनचा मारा होत असेल तर उद्या जाऊन त्यांच्या आरोग्याची परिस्थिती अतिशय हलाख्याची होणार आहे. ट्रॅफिकचा मुद्दा महत्त्वाचा आहे. त्याच्याचबरोबर इथं एक तासभर पाऊस आला तरी अख्खं शहर हे पाण्याने भरून जातं, तुंबतं, लोकांना त्याच्यामध्ये तिथं अडचण येते. 70% शहराला अजूनपर्यंत पाणी पोचत नाही, वेळेवर येत नाही, चांगल्या क्वालिटीचं पाणी तिथं दिलं जात नाही. आणि दुसरा महत्त्वाचा विषय जो आहे तो आहे भ्रष्टाचाराचा. इथं भ्रष्टाचार कॉन्क्रीटच्या रस्त्यामध्ये सुद्धा भ्रष्टाचार आहे, गटर करण्यामध्ये सुद्धा भ्रष्टाचार आहे. तुमचा बस थांबा जो आहे त्या बस थांब्यामध्ये सुद्धा आपण जर बघितलं 5.5 लाख रुपयाचा बस थांबा हा 27-28 लाख रुपयाला एक बस थांबा तिथं केला आहे. एक तर बस थांबा करत असताना महानगरपालिकेच्या बसेस तरी असाव्या, इथं बससुद्धा नाही आणि बस थांबे तुम्ही केलेत, म्हणजे पैसा खाऊन खाऊन तुम्ही कशा कशामध्ये पैसा खाणार असा प्रश्न लोकांसमोर त्या ठिकाणी उभा राहत आहे. त्यामुळे लोकांचं आता मत झालेलं आहे की या शहराचं महत्त्व खूप आहे, पण या शहराकडे त्या पद्धतीने विकासाच्या अंगाने बघितलं नाही. त्यामुळे आमची जी आघाडी आहे ज्याच्यामध्ये शरदचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेस असेल, त्याच्याचबरोबर उद्धव ठाकरे साहेबांची शिवसेना, मनसे, शेकाप एक खूप मोठा पक्ष आहे, त्याच्याचबरोबर SP, असे सर्व एकत्रित येऊन आम्ही ही निवडणूक तिथं लढत आहे. एका बलाढ्य शक्तीच्या विरोधात लढत असलो तरी हे जे आमचे सगळे उमेदवार आहेत सामान्य परिवारातले उमेदवार आहेत, त्यामुळे त्यांना विश्वासात घेऊन लोकांनी आता ठरवलेलं आहे की भ्रष्टाचार कायमस्वरूपी या शहरातून आपल्याला संपवायचा आहे, मिटवायचा आहे आणि आरोग्याची व्यवस्थेपासून इतरही सर्व गोष्टींकडे लक्ष देऊन सामान्य लोकांचं सरकार या शहरामध्ये आपल्याला आणायचं आहे. आणि त्याच अनुषंगाने इथं सर्व जे आमचे उमेदवार आहेत त्यांच्याशी चर्चा करण्यासाठी, पदाधिकाऱ्यांशी चर्चा करण्यासाठी इथं खऱ्या अर्थाने मी आलेलो आहे. आणि ही निवडणूक कार्यकर्त्यांनी हातात घेतलेली आहे, लोकांनी हातात घेतलेली आहे. हे सर्व जे पदाधिकारी आहेत, नेते येतात जातात, पण ह्या पदाधिकाऱ्यांनी एकत्रित बसून कुठलाही वादविवाद न ठेवता फक्त शहराचा विकास आणि लोकांना सुविधा या अनुषंगाने सगळे वाद बाजूला ठेवून एका बलाढ्य शक्तीच्या विरोधात लढायचं ठरवलं आणि खूप मनापासून हे सर्व लोक लढतायत आणि विजय या सर्व लोकांना मिळाल्याशिवाय राहणार नाही असा विश्वास आम्हा सगळ्यांना वाटतो.
काल महाविकास आघाडीने स्टॅम्प पेपरवरती प्रॉपर्टी टॅक्सबाबत हमी दिलेली आहे. आपली भूमिका काय आहे?
नाही नाही, 100% ना. आता लोकांचीच मागणी अशी की एवढा मोठ्या प्रमाणात तुम्ही प्रॉपर्टी टॅक्स घेताय, काही काही तर आपण बघितलं तर 1800 कोटीपेक्षा जास्त डबल टॅक्स असेल, नाही तर पूर्वीचा टॅक्स, सर्व्हिस टॅक्स हे लोकांच्या प्रॉपर्टीवर त्या ठिकाणी अडकून पडलेला आहे, म्हणजे प्रलंबित आहेत. म्हणजे आता ठीक आहे, इलेक्शनच्या काळामध्ये आत्ता सत्तात असणारे लोक शांत बसतात, पण आजपर्यंत प्रॉपर्टी टॅक्स जर तुम्ही एवढ्या मोठ्या प्रमाणात घेतला, त्यातून एवढ्या मोठ्या प्रमाणात पैसा हा गोळा केला, पैसा टॅक्सच्या माध्यमातून तुम्ही गोळा करून तो त्याचं काय केलं तर शहराच्या विकासासाठी न वापरता त्यातून फक्त तुमचे बगलबच्चे, तुमचे कार्यकर्ते, तुमच्या पार्टीला भ्रष्टाचाराचा पैसा तिथं त्या ठिकाणी तुम्ही गोळा केला. म्हणजे सामान्य लोकांच्या टॅक्सचा पैसा जो आहे तो कशासाठी वापरला गेला तर फक्त भ्रष्टाचारासाठी वापरला गेला. त्यामुळे ह्या सर्व लोकांचं मत आहे, एकतर सामान्य परिवारातले असल्यामुळे भ्रष्टाचाराच्या विरोधात हे लोक आहेतच आणि टॅक्सचा पैसा एवढा लागत नाही. त्यामुळे स्टॅम्पच्या पेपरवर महाविकास आघाडीचे आणि मित्रपक्षाच्या सर्व लोकांनी आता ठरवलंय की आम्ही टॅक्स खूप मोठ्या प्रमाणात कमी करणार आहोत. त्याच्याचबरोबर आता हे सर्व एकजूट बघितल्यानंतर यांची भीती आता भाजपला खूप मोठ्या प्रमाणात वाटायला लागली आहे आणि ती भीती या लोकांच्या मनामध्ये असल्यामुळे लढतायत तर कार्यकर्ते आणि पदाधिकारी, पण विरोधात, यांच्या विरोधात प्रचार करण्यासाठी जर महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्याला सुद्धा इथे यावं लागत असेल, याच्यावरून समजून घ्या की हे सामान्य लोकांचा विजय आहे आणि महाविकास आघाडी आणि मित्रपक्ष यांचे उमेदवार मोठ्या बहुसंख्येने निवडून देतील आणि पनवेल महानगरपालिकेची सामान्य जनता दाखवून देईल की पैशाची शक्ती, बलाढ्य शक्तीच्या समोर सामान्य लोकांची ताकद ही सगळ्यात जास्त महत्त्वाची आहे. त्यामुळे पनवेलकरांना मी विनंती करतो की अख्ख्या देशाला तुम्ही एक संदेश देणार आहात की बाबांनो, पैसे उमेदवाराकडे नसले, ताकद नसली, फक्त इच्छाशक्ती असेल की लोकांसाठी काम करण्याची, नाही तर शहराच्या भवितव्यासाठी, तर इथं असणारे जनता, मतदार सुद्धा या कार्यकर्त्यांच्या पाठीमागे भक्कमपणे उभे राहतात. हा संदेश अख्ख्या देशाला तुम्ही द्याल असा विश्वास इथं आम्हा सगळ्यांना वाटतो.
दादा, पनवेलमध्ये ऐन निवडणुकीत पाण्याचा मोठा प्रश्न निर्माण झालेला आहे.
नाही, नियोजनच योग्य पद्धतीने झालेलं नाही. तेच सांगतोय तुम्हाला, 70% लोकांना आज प्यायला पाणी तिथं मिळत नाही. तुमच्याकडे सत्ता होती, बहुतांश जो सगळ्या नगरसेवक होते हे तुमचे निवडून आले होते, मेजॉरिटी तुमची होती. ज्या पद्धतीने काम करायला पाहिजे होतं ते काम दुर्दैवाने सत्तेत असणाऱ्या लोकांनी केलं नाही.
तुम्ही भाषणामध्ये काय म्हणताय की केंद्रात आमची सरकार, राज्यात आमची सरकार आणि महानगरपालिकेमध्ये सुद्धा आमची सरकार. मग या सरकारचं नाही तर या सत्तेचं काय लोणचं घालायचं का? याच्यामध्ये तुमच्याकडे सगळी सत्ता असताना सुद्धा तुम्ही लोकांच्या घरापर्यंत अजूनपर्यंत पाणी दिलेलं नाही आणि आज सुद्धा पाणी ते मिळत नाही. त्यामुळेच हे सगळे जे काही टॅक्सचा पैसा आहे तो योग्य पद्धतीने वापरून लोकांना प्यायचं पाणी द्यायचं आहे, आरोग्य व्यवस्था द्यायची, चांगले रस्ते द्यायचे, गटरची व्यवस्था योग्य पद्धतीने करून पावसात जे काही पाणी तुंबतं अडतं ते त्याचं नियोजन चांगल्या पद्धतीने आपल्याला करायचं आहे, पोल्युशनचं नियोजन करायचं आहे आणि ते सुद्धा हे करत असताना टॅक्स हा कमी करून लोकांना कुठेही भुर्दंड टॅक्सचा पडला नाही पाहिजे या अनुषंगाने ही आघाडी आज या बलाढ्य शक्तीच्या विरोधात लढत आहे.
गणेश नाईक आणि एकनाथ शिंदे यांच्यात जो आरोप प्रत्यारोप चाललेला आहे त्याबद्दल काय बोलाल?
कोणाचं?
गणेश नाईक आणि एकनाथ शिंदे.
आता हे बघा, बऱ्याच शहरांमध्ये एकनाथ शिंदे साहेबांची शिवसेना आणि BJP वेगळी लढत आहे. फक्त BJPला एकनाथ शिंदे साहेबांची मदत कुठं पाहिजे तर ती पाहिजे मुंबई महानगरपालिकेला. तसं बघितलं तर बऱ्यापैकी ह्यांच्यात फाटाफाटी तिथं झालेली आहे. नवी मुंबईमध्ये सुद्धा वादविवाद तिथं मोठ्या प्रमाणात चालू आहे. तुम्ही सत्तेत आहात आणि वादविवाद त्या ठिकाणी तुम्ही ओपनली राज्य पातळीचे वादविवाद त्या ठिकाणी करत असाल तर मग कुठं ना कुठंतरी काय ना काहीतरी चुकतंय. पण ठीक आहे, हे दोन बलाढ्य शक्ती एक आपापसात लढू द्या, पण लोकांनी ठरवलेलं आहे की बाकी जे महाविकास आघाडीचे नाही तर मित्र पक्षाचे जे उमेदवार आहेत त्यांनाच त्या ठिकाणी निवडून द्यायचं. ह्यांना आपापसात लढू द्या, पैशाचा वापर जो करायचा करू द्या, पण विजय मात्र हे सामान्य लोकांचा या आघाडीचा होईल असं आम्हाला वाटतं.
धन्यवाद सर.
एकंदरीत पाहायला गेलं तर हे सगळं बिनविरोध होत असताना सोलापूर ठिकाणी असेल किंवा इतर ठिकाणी बिनविरोध करण्यासाठी खून केले जातात. हे सगळं मनसेचे आता ते सर्व ते जे आहेत त्यांची सुद्धा तिथं हत्या झाली, काय सांगाल या सगळ्या?
दुर्दैवी गोष्ट आहे, लोकशाही हा एक इलेक्शन हे लोकशाहीचा उत्सव असतो. सामान्य परिवारातले नाही तर लोकांना प्रतिनिधित्व करणारे लोकांनी निवडून यावं अशी लोकांची तिथं इच्छा असते. पण तिथं पैशाचा वापर करून, दडपशाहीचा वापर करून, गुंडांचा वापर करून जर काही सीट हे बिनविरोध निघत असतील तर हे योग्य नाही. आणि हा आकडा जर या महानगरपालिकेच्या इलेक्शनमध्ये आपण बघितला तो हा 80च्या पुढं गेलेला आहे. आश्चर्य वाटतं, दुर्दैवी वाटतं, कुठं ना कुठंतरी लोकशाहीचा गळा हा दाबला जात आहे. त्याच्याचबरोबर नगर परिषदच्या इलेक्शन ज्या झाल्या त्याच्यामध्ये सुद्धा नेत्यांची मुलं, पत्नी, मुलगी, सून यांना सुद्धा बिनविरोध केलं गेलं. म्हणजे तुम्ही जळगावला जर गेला तिथं जामनेर नावाची जी नगर परिषद होती तिथं महाजन साहेबांच्या नातेवाईकांना बिनविरोध करण्यासाठी काही लोकांना तर फॉर्मसुद्धा भरून दिले नाही. त्यामुळे अशा ज्या काही पद्धती चालू झाल्यात त्याच्यामुळे काय होतं तर लोकशाही मरते आणि लोकशाही मेली तर त्याचं नुकसान हे गरिबालाच तिथं सोसावं लागतं. गुंडाशाही वाढते आणि नेतेशाही त्या ठिकाणी वाढते आणि लोकशाही संपते. त्यामुळे मी लोकांना विनंती करतो की आपले जे उमेदवार आहेत, जसं पनवेल महानगरपालिकेमध्ये सामान्य परिवारातले हे उमेदवार आपल्या आघाडीले, महाविकास आघाडी आणि मित्रपक्षाला दिलेले आहेत, त्यांच्या पाठीमागे तुम्ही उभं राहावा. तर हेच लोक आहेत तुमच्या अडचणी सोडवणारे, तुमच्यापर्यंत पोहोचणारे. त्यामुळे कृपा करून या सर्व नगरसेवकांना मताच्या माध्यमातून पाठिंबा द्यावा.
इथं आता पनवेलमध्ये 7 उमेदवार जे आहेत ते पूर्ण महाविकास आघाडीचे असतील. कुठं तर भाजप हे सगळीकडे सांगतंय की आमचा विजय होतोय, होतोय, गुलाल उधळला जातोय निवडणूक होण्या अगोदरच, आणि परत नंतरनी 75 ऑल ओव्हर सगळ्या महाराष्ट्रातून 75 जागा जर बिनविरोध होत असतील, या सगळ्याकडे तुम्ही कसं पाहता?
बघा, आता पनवेलबद्दल बोलायचं झालं तर BJP आणि त्यांचा जो कुणी मित्रपक्ष असेल त्यांच्या पायाखालची वाळू ही घसरायला लागलेली आहे. कुठं ना कुठं तरी ते घाबरलेले आहेत. म्हणूनच बघा ना की आघाडीतून, महाविकास आघाडीतून आणि मित्रपक्षातून जे उमेदवार उभे आहेत, सामान्य परिवारातले उभे असले तरी त्यांच्या विरोधात प्रचार करण्यासाठी महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्याला यावं लागतं. मग कुठं ना कुठे भाजपचे लोक ही घाबरलेली आहेत आणि ते घाबरलेले असल्यामुळे आता गुलाल आमचाच आहे, आता गुलाल आम्ही खेळतोच आहे, असंच होणार आहे, तसंच होणार आहे. म्हणजे थोडा अजून 3 दिवस तुम्हाला थांबायचं आहे. मग गुलाल कोणाचा, सामान्य लोकांचा का या कॉन्ट्रॅक्टरचा, हे मात्र त्या ठिकाणी आपल्या सर्वांना कळेल. आणि हे जे बिनविरोध होत चालले ते फक्त आणि फक्त पैशाच्या ताकदीवर, गुंडाशाहीवर, दडपशाहीवर आणि ह्या सगळ्या गोष्टी ह्या लोकशाहीच्या विरोधात आहेत. त्यामुळे लोकसुद्धा येणाऱ्या महानगरपालिकेच्या इलेक्शनमध्ये विचार करून तिथं मतदान करतील.